विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा एकही उमेदवार सोलापुरात निवडून आला नाही. या पराभवानंतर काँग्रेसने आत्मपरीक्षण करण्यास सुरुवात केली आहे. आता याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी काही संकेत दिले आहेत. ते संकेत काय आहेत ते पाहूयात. धवलसिंह मोहिते पाटलांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर ही जागा रिक्त आहे. यासोबत आता शहराध्यक्ष देखील निवडला जाणार आहे. या दरम्यान प्रणिती शिंदे यांनी जिल्हाध्यक्षपदाची कोणाची नियुक्ती होणार हे सांगितलं आहे. या दरम्यान प्रणिती शिंदे यांनी जिल्हाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती होणार हे सांगितलं आहे. प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष पदाबाबत प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा प्रणिती यांनी यावर सांगितलं की ज्यांच्या मागे जनाधार त्यांनाच पदे मिळणार असं सांगितलं आहे. जिल्हाध्यक्ष पदाच्या शर्यतीत सिद्धाराम म्हेत्रे, भगीरथ भालके, सुरेश हसापुरे यांची नावे चर्चेत आहेत. यात प्रणिती यांनी दिलेल्या संकेतानुसार भगीरथ भालके यांचं पारडं जड होईल, कारण भालके यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याची युवकांमध्ये क्रेज आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीत 1 लाखाहून अधिक मतं घेतली आहेत. भालकेंनंतर म्हेत्रे यांचा नंबर लागू शकतो. त्यांना मानणारा वर्ग आहे. आता प्रणिती कोणाला संधी देणार हे पाहावं लागेल.